महाराष्ट्रासाठी आजचा हा दिवस काळा दिवस म्हणावा लागेल. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचे विमान अपघातात दुःखद निधन झाले. कोणालाही विश्वास बसणार नाही अशा प्रकारची ही बातमी सकाळीच ऐकायला मिळाली. एक कार्यतत्पर व सर्वसमावेशक नेतृत्व महाराष्ट्राने गमावले. घडलेली घटना अत्यंत दुःखद आहे, परंतु ही घटना का घडली, कशी घडली, अपघाताचे नेमके कारण काय, या संदर्भाने अनेक चर्चांना उधाण आले आहे. नेमके अपघाताचे खरे कारण तेव्हाच समोर येईल जेव्हा या विमानाचा ब्लॅक बॉक्स तपासला जाईल. मग हा ब्लॅक बॉक्स काय असतो? तर ब्लॅक बॉक्स म्हणजे डेटा रेकॉर्डिंग यंत्राचा असा संच ज्यामध्ये फ्लाईट डेटा रेकॉर्डर व कॉकपिट व्हॉईस रेकॉर्डर हे दोन मुख्य घटक असतात. हा ब्लॅक बॉक्स 1100 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान सहन करू शकतो, तसेच कितीही मोठा धक्का सहन करू शकतो. हा ब्लॅक बॉक्स विमानाच्या मागच्या भागात सेफ्टीजवळ असतो, कारण तो भाग सगळ्यात जास्त सुरक्षित असतो. या ब्लॅक बॉक्समध्ये FDR म्हणजेच फ्लाईट डेटा रेकॉर्डरमध्ये विमानाचा वेग, दिशा, उंची व हालचाल, इंजिनची स्थिती, कंट्रोल सिस्टीमचा डाटा या तांत्रिक बाबींचा समावेश होतो. तर CVRमध्ये पायलट व सहपायलट यांचा संवाद, एअर ट्रॅफिक कंट्रोलशी झालेले बोलणे, अपघाताचे शेवटचे क्षण यांच्या नोंदी असतात. एकूणच ब्लॅक बॉक्समुळे अपघात हा मानवी चुकामुळे की तांत्रिक बिघाडामुळे झाला हेही लक्षात येते. बारामती येथे झालेल्या अपघातग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला असून त्याचे विश्लेषण केल्यानंतरच या विमान अपघाताचे खरे कारण समोर येईल. शेवटी जड अंतकरणाने महाराष्ट्राच्या या लाडक्या नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.